यांचं जे आज धरणं आंदोलन सुरू आहे, या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने ST कामगाराच्या मागण्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे ST कामगारांनासुद्धा वेतन मिळालं पाहिजे आणि आमचे जे थकबाकी आहे, जी शासनाने मान्य केली आहे देण्याचे, परंतु अद्यापर्यंत दिलेली नाही, ती सुद्धा मिळावी याकरता हे धरणे आंदोलन सुरू आहे. मागच्या 7 तारखेला म्हणजे 7 ऑगस्टला शासनासोबत बैठक झाली होती संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची आणि त्या बैठकीमध्ये दिनांक 20/8ला संयुक्त कृती समितीसोबत मुख्यमंत्र्याची बैठक होऊन त्यात हा निर्णय होण्यासाठी ठरलेलं होतं आणि तसं लेखीसुद्धा दिलेलं आहे. परंतु शासनाने आणि प्रशासनाने ती वेळ पाळलेली नाही, तो दिवस पाळलेला नाही. त्याच्यामुळं नाईलाजाने आज 3 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि जोपर्यंत ST कामगारांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन सुरूच राहणार आहे. या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आता गौरी गणपतीचा जो सण आहे त्या ठिकाणी सुद्धा प्रवाशाची गैरसोय होत आहे हे आम्हाला माहीत आहे, परंतु आता आमचा नाईलाज झालेला आहे. प्रवाशांना गैरसोय करणं हा आमचा उद्देश नाही. आम्ही त्याबद्दल प्रवाशांची माफीसुद्धा मागतो आणि दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो. शासनाने जर वेळीच आमच्या मागण्याची दखल घेतली असती तर संयुक्त कृती समितीला ही वेळ आली नसती. त्याच्यामुळं शासनाने उद्या जी बैठक लावली होती तातडीने जर आजच घेतली आणि हा निर्णय घेतला तर प्रवाशाची सुद्धा गैरसोय टळेल आणि कामगारांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या सुद्धा पूर्ण होतील.
काय नाव आहे आपलं?
राहुल धार्मिक.